नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आजच्या या व्हिडिओमध्ये भरपूर जणांचा असा प्रश्न आहे की सर, यूट्यूबचं चॅनल कसं बनवायचं? तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टार्ट टू एंड म्हणजे ईमेल I D कुठून घ्यायचा किंवा ईमेल I D तो कसा बनवायचा इथपासून ते चॅनल च्या ज्या पूर्ण सेटिंग्स आहेत, म्हणजे त्याच्या कीवर्डपासून टॅग्सपर्यंत आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की हा व्हिडिओ तुम्हाला स्किप नाही करायचा आहे. सगळ्या स्टेप्स तुम्हाला स्टार्ट टू एंड बघायच्या आहेत, ज्याच्यामुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण सुरुवात करूयात की हा जो यूट्यूबचा चॅनल आहे तो आपल्याला कसा क्रिएट करायचा आहे. चला तर मग बघूया. तुम्ही जेव्हा इथे गुगल क्रोममध्ये असाल तर ज्या आय डीवरून तुम्ही इथे लॉग इन आहात त्या आय डीवरती जस्ट क्लिक करा आणि इथे जे साईडला नऊ डॉट दिसतात ते यूट्यूबवरती तुम्ही क्लिक करा. तुम्हाला असं की यूट्यूबचा इकडे टॅब दिसेल. तर इथे क्रिएटवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला इकडे बघा, हा जो मेल I D आहे त्याच्या खाली इकडे क्रिएट अ चॅनल असं नावानं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. बघा इकडे खाली दिसतंय. तर ह्या क्रिएट अ चॅनलवरती क्लिक करा. क्रिएट अ चॅनलवरती क्लिक केल्यानंतर जो तुमच्या मेल I डीला नाव आहे तो सगळ्यात पहिल्यांदा काय करतो की तेच मेल I डीचं now as it is उचलण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर जे काय चेंजेस हवेत ते तुम्ही इथं करू शकताय, पण मला सद्यस्थितीला काय चेंज नको आहे, मला एच जी स्टोरी ओशन नावानं चॅनल ठेवायचं आहे. त्या हिशोबानं मी ह्या क्रिएट चॅनलवरती क्लिक करतो. सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, फक्त थोडंसं स्मार्टपणे काम केलं तर तुमचं काम होऊन जाणार आहे. आपण आता चॅट जी पी टीवरती जाऊ. इथं ए I tool शिवाय काही चालत नाही आणि माझं मॅक्सिमम काम मी त्याच्यावरतीच करतो. तर तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवतो की एच जी स्टोरी ओशनवरती मी काय काम केलेलं आहे. इकडे चार्टमध्ये दिसतंय तुम्हाला. तर आपल्याला करायचं आहे काय बघा, आता मी काय करतो इकडं, मला एच जी स्टोरी या चॅनलसाठी डिस्क्रिप्शन आणि त्याचे टॅग्स द्या आणि कॅटेगरी पण सुचवा. मी हे इंग्लिशमध्ये लिहिलंय, म्हणजे मराठी न यूज करता डायरेक्ट इंग्लिशमध्ये पण ते मराठी वर्ड वापरलेले आहेत. ठीक आहे, तर काय नाही, तुम्ही आपलं आपलं ह्याच्यावरतीच काम सुरू आहे आणि माझा मॅक्सिमम प्रयत्न आहे की ए I tools म्हणजे स्मार्ट वर्क करायचं, कॉपी पेस्ट किंवा इकडून तिकडून कुठून काय काम करायचं आपल्याला काय गरज नाही आहे. ठीक आहे, एच जी स्टोरी रहस्य, रोमांच आणि भावनांचे जग कसं आहे बघा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय दिसतंय तुम्हाला, ह्याला काही नाही आहे. तुम्ही बघा काय मिळेल एच जी स्टोरी, प्रेमकथा, रहस्यमय कथा, भावनिक कथा, रोमांचक आणि प्रेरणादायी कथा. नवीन भागासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण इथली प्रत्येक गोष्ट तुमचं मन वेडावून टाकेल. काय पाहिजे सांगा. तुमचं फेसबुकचं पेज असेल तर टाका, काय नसेल तर नका टाकू. तर करायचंय काय तुम्हाला, सिंपल कॉपी करा याला.
पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतो की तो एडिट कसं करायचा. आपण एच जी स्टोरी ओशनवरती आलेलो आहेत. आता इकडे कस्टमाइज चॅनल नावाचं एक ऑप्शन आहे, बरोबर. त्या कस्टमाइज चॅनलवरती तुम्ही क्लिक करा. कस्टमाइज चॅनलमध्ये नक्की करायचं आहे काय तुम्हाला, की आपल्या चॅनलच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला करून घ्यायच्या, बरोबर. सगळ्यात पहिलं इथं तुम्हाला सांगतो की बॅनर इमेज बनवा, एक प्रोफाईल पिक्चर लावा, ते पण आपण बघणार आहोत. थोडंसं सबर करा. याच्या खाली आलो, चॅनलचं इथं तुम्हाला नाव दिसतंय, त्यानंतर आपल्या चॅनलचं हँडल दिसतंय. म्हणजे ही जी लिंक जर कॉपी पेस्ट इथं केली तर तुम्हाला तो चॅनल उघडेल. तर मला इथं याच्यामध्ये डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, बरोबर. तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये हे फॉलोचे लिंक आता काढून टाकतो. सध्या माझ्याकडे या फॉलोचे लिंक मी अजून बनवलेले नाही आहेत, फेसबुकचे जे पेज वगैरे बनलेलं नाही. नंतर मी इथं पेज बनवून त्याच्या सगळ्या गोष्टी इथं टाकेल. कसं वाटतंय बघा तुम्हाला हे एच जी स्टोरी, रहस्य, रोमांच आणि भावनांचे जग. आणि सगळ्यात खालचा डायलॉग बघताय तुम्ही, एच जी स्टोरी जिथे प्रत्येक गोष्ट हृदयाला स्पर्श करते. हे आपण हा ओशन हा शब्द इथं उचलायचा, त्याच्यावरती पेस्ट करायचा, म्हणजे प्रत्येक वेळेला आपण सेम सिमिलरिटी आपल्याला राहते. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा खाली काम करू अजून थोडंसं एच जी स्टोरी ओशन जिथे प्रत्येक गोष्ट हृदयाला स्पर्श करते, हे झाला ब्रँड आपला कार्यक्रम. ईमेल जर तुम्हाला सद्यस्थितीला काय टाकायचं असेल तर तुम्ही इथे टाका, सद्यस्थितीला काही नका करू, याला पब्लिश करा. ठीक आहे, हा झाला तुमचा चॅनलचा बेसिक सेटअप. आता याच्या पुढचं जे टूल आहे ते टूल आहे कॅनवा. कॅनवा हे टूल कशासाठी वापरतोय हे जर तुम्हाला पूर्ण शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये बघा, किंवा तुम्हाला रिकमेंडेशनमध्ये मी ती लिंक देतो की कॅनवाचा संपूर्ण मराठीमधला कोर्स आहे चौ पस्तीस ते चाळीस मिनिटाचा. तुम्ही जर तो मन लावून बघितला तर तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज नाही आहे. ठीक आहे, हे फ्री टूल आहे, मी हे जे वापरतो हे फ्री टूल आहे, याच्यामध्ये कोणतंही पेड टूल मी वापरलेलं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन. इकडे तुम्हाला सांगायचं आहे यूट्यूब बॅनर, एंटर करा. काय नाही, सोपं असते सगळं, फक्त थोडंसं लक्ष द्यावं लागतंय. बघा कसे सुंदर सुंदर याच्यामध्ये तुम्हाला असे चॅनलचे नावं दिसत आहेत इकडे बघा. तर आपण आता इकडे टाकू फॉर स्टोरी चॅनल, सगळं आपल्याकडे आहे. ह्याचं पण मी तुम्हाला शिकवणार आहे की चॅट जीपीटीला हे कशा द्यायच्या, टर्म्स कशा द्यायच्या, त्याला आपण प्रॉम्प्ट्स कसे द्यायचे, हे आपण सगळं बघणार आहोत. थोडंसं सबर करा, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, काळजी करायचं कारण नाही, मी तुमच्या सोबतच आहे. ठीक आहे, तर आपण थोडंसं स्क्रोल करू. मला काही आवडत नाही याच्यातलं अजून थोडंसं, पण आपण थोडंसं अजून प्रयत्न करू, काय मिळतंय का. नसेल तर मग आपलं आपलं स्वतःचं क्रिएट करायसाठी काय आपण विचार नाही करायचा जास्त, आपण पहिला आपलं आपलं बनवून घ्यायचा. कॅनवा टेम्पलेटमध्ये जाऊ, तिकडं काय अजून देतोय का आपण बघूया, त्याच्यामध्ये अजून छान छान काही गोष्टी आहेत का. ठीक आहे, तर मला हा जरा बरा वाटतोय, मी याच्यावरती क्लिक करतो. ठीक आहे, कस्टमाइज दिस टेम्पलेटवर क्लिक करा. हे मोबाईलवरूनही तुम्ही सेम प्रोसिजर करू शकताय, असं नाही की मी लॅपटॉपवरून दाखवतोय म्हणजे हे लॅपटॉपवरच होऊ शकतंय का, तर असं नाही आहे होत. ठीक आहे, आपलं H G story control C, हे नको आहे आपल्याला काय असलं, हे सगळं क्लिक करून डिलीट करून टाकायचं, जे नको आहे ते काय ठेवायचं नाही. ठीक आहे, वेबसाईट वगैरे सध्या तरी आपण काय बनवलेली नाही, जस्ट फॉर तुमच्या इन्फॉर्मेशन इथं मी हे दाखवतोय. तर याला थोडं मोठं करून घ्या, साईडला घ्या याला थोडं. हे एडिटिंग जर शिकायचं असेल तुम्हाला तर एडिटिंगचा पार्ट जो आहे हे इकडं कसं घेतलं तिकडं कसं घेतलं याच्यासाठी तुम्हाला एक कॅनवाचा सेपरेट ट्युटोरियल आपण बनवलेला आहे. ठीक आहे, तर ते तुम्ही बघा. मी हे तुम्हाला इथं ऑप्टिमाइज करून दाखवतोय. तुम्ही अशा पद्धतीने तुमचं तुमचं काम छान छान तिकडं करायचं. काय लागलं तर हक्कानं फोन मेसेज करायचा तिकडे लगेच, किंवा कमेंट करायची, मी आहेच. ठीक आहे, जिथे प्रत्येक गोष्ट हृदयाला स्पर्श करते. मला थोडंसं असं वाटतं की याला आपण लेफ्ट अलाइन करावं, म्हणजे थोडंसं मला अजून या बाजूला माझ्या चॅनलच्या बॅक साईडला जर हे गेलं तरी माझं हिडन होऊ नयेत ह्या गोष्टी, म्हणून मी थोडंसं जागा सोडतोय, का तर चॅनलचा आपल्या लोगो वगैरे इकडे येऊ शकतोय. सबस्क्राईब नाव इकडे जा, सगळ्यात फेवरेट माझा गुगलचा फॉन्ट आहे पॉपिन्स, किंवा तुम्ही हिंद वापरू शकता, खांड वापरा, कोणताही वापरा, तुमच्या हिशोबानं आहे. मला हा जरा छान वाटतो, ऑलवेज मी हा वापरतो बऱ्यापैकी आपल्या ह्याच्यामध्ये, तर मी हे ठेवलंय. बाकी याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता सध्या चेंज करायची गरज नाही. याला एक्सपोर्ट करा, डाउनलोड करा, इकडे जाऊन जे पी जी करा याला आणि याला डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आता टेम्पलेट्समधनं बाहेर पडू. इकडे लोगो सर्च करायचा आहे आपल्याला, लोगो फॉर यूट्यूब एंटर करा. तुम्हाला इकडे हजारोपेक्षा जास्त लोगोज मिळतात याच्यामध्ये, बरोबर आहे. हे समोर बघा, तुमचं ज्या गोष्टींबद्दल आहे चॅनल त्या गोष्टींबद्दल आहे. आता हे इन्फिनिटी, माझं हे रेकॉर्डिंग आणि स्टोरी आहे. कस्टमाइज टेम्पलेट, कलर कॉम्बिनेशन जे नको आहे पाहिजे ते तुम्ही करा. एडिटिंग मी इथं जास्त शिकवत नाही, मी तुम्हाला इथं फक्त सद्यस्थितीला चॅनलबद्दल माहिती देतोय, तर त्यामुळे तुम्ही इकडे तेवढ्याच गोष्टीवरती लक्ष ठेवा, बाकी जास्त विचार करू नका. काय लागलं तर मी सांगतोय अजून तुम्हाला वेळोवेळी. ठीक आहे, एच जी स्टोरी ओशन, ठीक आहे, हा जरा कलर मला नको आहे, मी जरा याला असा भगवा किंवा कोणता मला जो ओके वाटेल तो कलर देतो की जेणेकरून आपला ब्रँड नेम जे आहे ते थोडं उठून दिसेल. तुम्हाला इकडं असे वेगवेगळे फॉन्ट्स आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जो ओके वाटेल तो वापरा. मी शक्यतो पॉपिन्स किंवा खांड असेच वापरतो. इंग्लिशसाठी असेल तर अजून थोडेसे वेगळे घ्यायचे, पण तुम्हाला जे ओके वाटेल तो तुम्ही यूज करा, असं काही नाही आहे. ठीक आहे, हा एच जी स्टोरी ओशन काही नाही आहे. शेअरवर क्लिक करा, डाउनलोड्सवरती क्लिक करा, पी एन जीला जे पी जी करा, डाउनलोड्स. क्लिअर आहे. हा झाला एक महत्त्वाचा पार्ट. आता हे झालं ब्रँडिंगबद्दल. पण जेव्हा चॅनलच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आता इथं अपलोडवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ सुरू असताना जो कोपऱ्यात खाली जो तुम्हाला लोगो दिसतो तो दिसण्यासाठी ही सेटिंग आहे. तर आता हे सगळं डाउनलोड्समध्ये आलंय. एच जी स्टोरीवरती गेलो मी, हो मला एवढाच हवा आहे, डन करा. किंवा तुम्हाला एंड ऑफ the video पाहिजे की पूर्ण व्हिडिओला पाहिजे ते तुम्ही ठरवायचं आहे. मी सध्या इथं पूर्ण व्हिडिओसाठी करतोय. ठीक आहे, ईमेल ॲड्रेस टाकायचा असेल तर टाका तुम्ही, सद्यस्थितीला नाही टाकला तरी चालेल. पब्लिशवरती क्लिक करा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे ज्याच्या सेटिंगमध्ये चला, हे हा पार्ट अजिबात स्किप नका करू. आता हा चॅनल तुम्ही स्टोरीसाठी जो वापरताय तर तुम्ही डिफॉल्ट युनिट जे आहेत पेमेंटचे ते काय असावे, तर यू एस डी ठेवा किंवा I N R ठेवा, ह्याच्यामध्ये काय फार मोठा फरक नाही पडत आहे. चॅनलवरती क्लिक करा, कंट्री ऑफ रेसिडेंट. आता हे बघा, ही गोष्ट एक लक्षात ठेवा की असं काही नाही आहे की म्हणजे आपण रोनाल्डोचं चॅनल इंडियन बेस नाही आहे तरी पण आपण त्याचे व्हिडिओ इंडियात बघतो ना, तर असं काही नाही आहे की तुम्ही इंडिया ठेवलं तर म्हणजे बाहेर माझे दिसणार नाहीत, असं काही नाही आहे. कंटेंट तुमचा तेवढा ताकदवर पाहिजे. आणि हे जे कीवर्ड्स आहेत, कीवर्ड म्हणजे काय असतं, तर यूट्यूबला तुम्ही सर्च केलं Shahaji Garande व्हिडिओ, तर हा जो कीवर्ड आहे तर ज्या पद्धतीने येतो, किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं Shahaji Garande व्हिडिओज, जसा रिझल्ट येतो त्याचा, त्या रिझल्टसाठी हे कीवर्ड्स लागतात. तर आपण काय करू, आपला हक्काचा माणूस इकडं आहे एच जी स्टोरी. मी अजून याला सांगतो की जरा भाई मला अजून कीवर्ड्स एवढे चांगले नाही आले, keywords should be relevant and performing असं मी सांगतोय त्याला. सांगितलं जरा कीवर्ड जरा चांगले दे बाबा, की एवढे चांगले तू काही कीवर्ड दिलेले नाही आहेत मला, तर तो कीवर्ड आता आपल्याला देतोय परत. तर ते कीवर्ड उचलायचे आणि पेस्ट करायचे. बघा पहिला रिझल्ट जो आहे हे बघा, इथं यानं काय केलंय, हा हा मालक काम झालं का झालं, अशा पद्धतीचं सांग का मी काम केले, पाट्या टाकायचं, त्याला सांगायचं नीट शिस्तीत काम कर, हा ऑर्डर द्यायची. हे पण शिकवणार आहे मी तुम्हाला. हे जे पण दोन मोठे व्हिडिओ किंवा एकच व्हिडिओ येणार आहे, चॅट जीपीटीचा कसा वापर करावा. ओनली चॅट जीपीटीच नाही तर कोणतंही कस्टमाइज्ड ए I tool आहे ते तुम्हाला मी सांगून देतो. हे तरी यानं इथं जरा चुकवलंय की इथं कॉमा सेपरेटेड पाहिजे असतात, तर ते मी घेतो. कंट्रोल सी, चॅनल कस्टमायझेशनमध्ये गेलो, कंट्रोल व्ही. कसं काम आहे, आले का टकाटक, सेव्ह करा.
त्याच्यानंतर परत ह्या सेटिंगमध्ये यायचं आहे तुम्हाला. अजून खालचे ऑप्शन आहेत अपलोड डिफॉल्ट्स. बघा, एखादा व्हिडिओ जेव्हा अपलोड करतो त्याच्या डिस्क्रिप्शनच्या खाली आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आमचा लिंक्डइनचा चॅनल फॉलो करा, आमच्या इंस्टाग्रामवरती जाऊन आम्हाला फॉलो करा, हे असे जे पेजेस टाकून डिस्क्रिप्शन वगैरे लिहिलेलं असतंय ते सगळं तुम्ही इथं टाकू शकता. इथं टायटलमध्ये मी काय करणार आहे, माझं जे चॅनलचं नाव आहे ते मी कायम इथं ठेवत राहणार आहे. त्यामुळे मी काय करणार, एच जी स्टोरी ओशन आणि ह्याला एक असा उभा दंड ठेवून देणार. आणि डिस्क्रिप्शन काय डिफॉल्ट नसणार आहे का, तर प्रत्येक व्हिडिओ जो आहे आपला तो आपण असा ठेवणार आहे. आणि विजिबिलिटी ऑलवेज पब्लिकला सेट करून ठेवा, प्रायव्हेट ठेवायची काही गरज नाही. आता आपण डाउनलोड केलेला बॅनर आहे तो बॅनर पण अपलोड करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला तीही आयडिया येईल. हो, आम्हाला एवढाच पाहिजे, थोडासा स्पर्श कट होतोय, आपण नंतर त्याला एडिट करून घेऊ. आता मी तुम्हाला हे माहितीसाठी दाखवतोय. अपलोड करू. परत आपला लोगो आहे, हा लोगो घेऊ, जसा तुम्हाला हवा आहे तसा तुम्ही तुमच्या हिशोबानं ॲडजस्ट करा, त्याला झूम करून पाहिजे असेल, कसं पाहिजे असेल ते तुम्ही ठरवा. अजून असा तुम्हाला हवा आहे, कसा पाहिजे ते तुमचा लुकआउट आहे, तुम्हाला कसं पाहिजे. तर मला हे असं एवढं मला साठी वाटतं की हे ओके आहे, त्याला मी डन केलं आणि पब्लिश केलं. ठीक आहे. आता ह्या जेव्हा गोष्टी तुम्ही बघता, आता मित्रांनो ह्या जेव्हा गोष्टी आहेत तुमच्या ह्या व्ह्यू चॅनलवाल्या किंवा ह्या ज्या आहेत, आता हे बऱ्यापैकी तुमचं चॅनलचं कस्टमायझेशन झालेलं आहे. आला का इकडे लोगो बघा, इकडे युअर चॅनल्सवरती जेव्हा तुम्ही आता रिफ्रेश कराल तेव्हा तुमच्या चॅनलचं ब्रँडिंग जे आहे ते ब्रँडिंग झालेलं तुम्हाला दिसणार आहे, बरोबर. हे इथं तुमचा लोगो अपलोड झाला, इथं तुमची बॅनर इमेज झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हे जे अर्न म्हणतोय, हे अर्नचा जो पॅटर्न आहे, आता हे सगळं झालं पण सर पैसे कधी मिळणार आम्हाला, मग कसं होणार, काय होणार, हे याच्याबद्दल पण सांगून देतो आत्ताच तुम्हाला. जर तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील तर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाइम हा तीनशे पासष्ट दिवसामध्ये म्हणजे एक वर्षामध्ये तुमच्या चॅनलवरती तेवढे व्ह्यूज आले पाहिजेत किंवा तेवढे वॉच टाइम कंप्लीट झाला पाहिजे. डोक्यात ठेवा, last three sixty five days. आज जर चॅनल तुम्ही सुरू केलं तर आजची तारीख आहे सात तारीख, तर इथून पुढेचे एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला एवढे व्ह्यूज तुमच्या याच्यावरती आणणं मस्ट आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ इथंच आपण थांबवणार आहोत आणि याच्यामध्ये लागणारे जे काय अजून चेंजेस असतील तर ते मी वेळोवेळी तुम्हाला कसं बनवायचं ते सुचवणारच आहेत. आपल्या हक्काच्या माणसाचं, मराठी माणसाचं हे पेज, हे चॅनल सबस्क्राईब करत राहायचं, फॉलो करत राहायचं, कमेंट करायला तर अजिबात विसरायचं नाही. हा, आणि ज्या मित्राला याची गरज आहे त्याच्यापर्यंत शेअर करायला अजिबात मागे पुढे बघायचं नाही. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.